करुनी पापी मन हे सैरा वैरा पळतय र. काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सार कळतय र. काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सार कळतय र. तुझी सावली तुझ्यापासून कधी दूर होत नाही. तू केलेलं कर्म तुला सोडून जात नाही. शांती तुला ते झोपू देईना, तीनदा तुझला छळतय र. काय काय केलं भल्या माणसा, देवाला सार कळतय र. हे पाप करुनी पापी मन हे सैरा वैरा पळतय र. काय काय केलंस भल्या माणसा, देवाला सार कळतय र. नको नको ते खाऊन पिऊन या जीवाला काय जपशील? मान फास टाकल्यावर मग कुठं तू लपशील? गर्वान र छाती फुगुनी, गर्वान र छाती फुगुनी मिशाला पिळतय र. काय काय केलं भल्या माणसा, देवाला सार कळतय र. पाप करुनी पापी मन हे सैरा वैरा पळतय र. काय काय केलं भल्या माणसा, देवाला सार कळतय र. तू केलेल्या कामाची तिथे नोंद झाली सारी. तू केलेल्या कामाची तिथे नोंद झाली सारी. किती घेतलसे तू जीव, किती भोगल्या पर नारी. आपल्या करणीच फळ सोपान, आपल्या करणीच फळ सोपान आपणाला मिळतय र. काय काय केलं भल्या माणसा, देवाला सार कळतय र. पाप करुनी पापी मन हे सैरा वैरा पळतय र. काय काय केलं भल्या माणसा, देवाला सार कळतय र, देवाला सार कळतय र.